Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशा एकदम पौष्टिक अशा ज्वारीच्या पिठाची इडली कशी करायची ते पाहणार आहे. ह्या एकदम झटपट बनतात आणि एकदम छान अशा पौष्टिक आणि चविष्ट लागतात. बघा, एकदम छान अशी झालेली आहे इडली, एकदम मऊ, एकदम छान अशी, एकदम छान अशी आतून एकदम जाळी छान आलेली आहे. आणि त्याचबरोबर चटणी पण आपण एकदम मस्त अशी केलेली आहे. एकदम छान होतात, तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम मस्त चवीला लागतात. आणि तुम्ही अशा मुलांच्या डब्याला किंवा तुमच्या नाश्त्याला बनवू शकता, तर एकदम मस्त लागतात बघा चवीला. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे इडली बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घ्या, वाटीचं किंवा कपचं. या वाटीने बघा मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं पीठ नाही. त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी रवा आणि त्याच वाटीने एक वाटी दही घेतलेला आहे. आणि त्याच वाटीने बघा मी आता पाणी घालते, एक वाटी पाणी. आणि याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया याच्यामध्ये. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे विस्करने छान असं मी मिक्स करून घेते. बघा, हे थोडं आपण मिक्स केलेलं आहे. आता हे थोडं कोरडं वाटते, त्यामुळे याच्यामध्ये आता अजून थोडं पाणी घालते मी. अजून अर्धी वाटी आता याच्यामध्ये पाणी घालते. बघा, तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घाला आणि छान असं बॅटर बनवून घेऊया. मी अर्धी वाटी पाणी अजून घातलेलं आहे. एकूण आपल्याला दीड वाटी पाणी लागलेलं आहे बॅटर बनवण्यासाठी. ज्यादा घट्ट पण नाही, ज्यादा पातळ पण नाही, असं इडलीचं बॅटर आपण बनवून घ्यायचं आहे. बघा, छान असं याच्यात अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बघा, मस्त असं मी छान असं याला हलवून छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. छान बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे भिजण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. पाच मिनटं भिजण्यासाठी ठेवूया. हे भिजतंय तर आपण दुसरी चटणीची तयारी करूया. चटणीसाठी इथे बघा अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे बघा आणि छोटी वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. बघा, छान चव येते. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे वाटून घेऊया. सगळं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बिना पाणी घालता थोडं पहिला वाटून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून जसं गरज लागेल तसं पाणी घालून वाटायचं, म्हणजे खोबरं छान असं बारीक होतं.
सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे बघा. पहिला मी याला असंच फिरवून घेणार आहे आणि थोडं बारीक झालं, वाटून झालं की नंतर याच्यामध्ये पाणी घालून छान असं वाटून घेणार आहे. छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे बघा चटणीचं. या पद्धतीने आता आपण तडका देऊन घेऊया. मी याला काढून घेते एका भांड्यामध्ये. याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडका देण्यासाठी एक चमचा तेल घातलेला आहे तडका पॅनमध्ये, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गरम तेलात आपण कढी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि हा तडका आपण चटणीवर घालून घ्यायचा आहे. बघा सगळा तडका मी चटणीवर घालून घेतलेला आहे मस्त असा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त अशी चटणी आपली झटपट दोन मिनिटात तयार झालेली आहे. आता हे पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे बघा. आता आपण बघा मस्त असं पीठ भिजलेलं आहे बघा. ज्यावेळी आपल्याला याच्यामध्ये ज्यावेळी आपल्याला इडल्या इडल्या बनवायच्या असतील, इडल्या खाण्या खायच्या असतील त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आणि मिक्स करायचा आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये खायचा सोडा किंवा दही घालायचं नसेल तर पीठ असंच गरजेपुरतं पाणी घालून घट्ट पीठ करून उबदार ठिकाणी रात्रभर ठेवा किंवा पाच ते सात तास ठेवा. छान असं ते फर्मेंट होतं आणि छान असं इडल्या बनतात बघा. छान असं मी याच्यामध्ये सोडा घालून छान मिक्स करून घेतलेला आहे आणि इडलीच्या भांड्याला मी छान असं प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. छान असं तेल लावून घ्यायचं म्हणजे छान अशा इडल्या निघतात. याच्या याच्यामध्ये छान असं मी बॅटर घालून घेतलेलं आहे. आता पंधरा मिनटं हे छान असं मी शिजवून घेणार आहे. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. पंधरा मिनटं छान अशा इडल्या आपल्या शिजलेल्या आहेत बघा. मी काढून घेते. सगळ्या इडल्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता ह्या थोड्याशा कोमट करून घेते. कोमट झालेल्या आहेत बघा, थोड्याशा थंड झालेल्या आहेत. आता आपण इडल्या काढून घेऊया. बघा छान अशा आपल्या इडल्या निघतायत. मी छान अशा सगळ्या इडल्या काढून घेते. बघा इडली आपली छान अशी निघली जाते, अजिबात चिकटत नाही. छान अशा फुगलेल्या आहेत, एकदम टम्म अशा मस्त झालेल्या आहेत इडल्या. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुमच्या पण छान होतील बघा. एकदम मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत. जाळी बघा एकदम मस्त आलेली आहे आणि चटणी बरोबर अशी झटपट एकदम मस्त लागते बघा. ज्वारीची एकदम पौष्टिक अशी इडली आहे, एकदम मस्त लागते चवीला आणि तुम्ही पण नक्की करून बघा या पद्धतीने. बघा मी तोडून दाखवते तुम्हाला, एकदम मस्त अशी इडली आपली झालेली आहे. एकदम आतून जाळी आलेले आहे आणि एकदम मऊ एकदम छान झालेले आहेत आणि एकदम छान अशा चटणीबरोबर मस्त लागतात. तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण या पद्धतीच्या इडल्या नक्की करून बघा.
चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.